नवरात्रीच्या काळामध्ये काढायच्या आहेत ह्या चार शुभ रांगोळ्या की ज्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन तर होतच, त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की या नवरात्रीच्या काळामध्ये आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांचं हे पूजन करत असतो आणि नऊच्या नऊ रूपं आपल्यावरती प्रसन्न राहावी, त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळावा याच्यासाठी हा छोटासा उपाय करायचा आहे रांगोळीचा, की ज्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर वास करते, घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरात जर काही दोष असतील, वास्तुदोष असेल, भरपूर नकारात्मकता असेल, घरामध्ये भरपूर भांडणे होत असतील, काही केल्या चांगले मार्ग मिळतच नसतील, तर अशा भरपूर ज्या समस्या असतात त्या समस्यांचा रामबाण उपायसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि नऊ दिवसामध्ये याची प्रचिती, याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय देखील राहत नाही. ती अनुभूती आपल्याला येते की देवी आई आपल्या सोबत आहे. अक्षरशः सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्याची ताकद ह्या रांगोळ्यांच्यामध्ये आहे की ज्या आपल्याला व्यवस्थित योग्यरित्या काढायच्या आहेत. आता नवरात्रीच्या दिवशी तुम्ही घट बसवत असाल नसाल, बसवत असाल तर साहजिकच आपलं घर स्वच्छच असणार आहे. जे कोणी घट बसवत नसतील त्यांनी देखील आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, स्वतः शुचीभूत व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. सलग नऊ दिवस तुम्हाला हा उपाय करणं गरजेचं आहे आणि तरच तुमच्या घरातून जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल आणि तुम्हाला जे हवं आहे ते माता लक्ष्मी, दुर्गा आई तुम्हाला नक्कीच देईल. तुमची जी कुलदेवी आहे ती तुमच्या पाठीशी उभी राहील की ज्यामुळे तुम्हाला असं वाटेल की कुणीतरी आपल्यासोबत आहे, जगण्याचं बळ, नवीन दिशा ही तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर शुचीभूत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून घ्यायची. जर तुम्ही घट बसवत असाल तर काहीच हरकत नाही, बसवत नसाल तर नक्कीच देवपूजा करून घ्यायची आहे. घट बसवत असाल तरी देखील या दिवशी आपल्याला व्यवस्थित देव घासून व्यवस्थित स्वच्छ करायचे असतात. दही, दूध, पंचामृताने अभिषेक घालायचा असतो या दिवशी, त्यामुळे नक्कीच करा. तुम्हाला आयुष्यामध्ये शांतता ही लाभते. देवांना घट बसवतात त्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दह्या दुधाने आंघोळ घातल्यामुळे, पंचामृताने आंघोळ घातल्यामुळे आयुष्यामध्ये शांतता लाभायला सुरुवात होते. तर आपल्याला देवपूजा करून झाल्यानंतर आपला जो मुख्य उंबरठा आहे त्याला हळद लेपन करायचं आहे. आता हळद लेपन कसं करावं हे सगळ्यांना माहीत आहे. ज्यांना माहीत नसेल तर तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अगोदरपासूनच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. तर व्यवस्थित उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा, दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा गोमूत्र आणि पाणी एकत्रित करून, आणि स्वच्छ करून झाल्यानंतर मुख्य दरवाजा, मुख्य उंबरठा, नंतर हळद लेपन करायचं उंबरठ्यावरती. हळद लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूस उंबरठ्याच्या वरतीच आपल्याला लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक हे काढायचं आहे. हे काढून झाल्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. एखादं गुलाबाचं फूल किंवा मोगऱ्याचं फूल तुम्हाला लागणार आहे. हे दोन्ही फुलं नसतील तर तुम्ही शेवंतीचं फूल सुद्धा वापरू शकता. तर तिन्हीपैकी कोणतंही एक फूल तुम्हाला मिळेल, ते फूल आपल्याला मुख्य दरवाजाच्या चौकटी म्हणजे तो मुख्य दरवाजाचा आहे उंबरठा त्याच्यावरती ठेवायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही लक्ष्मी मातेची पावलं काढलेली आहेत त्या ठिकाणी. आता मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला, उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला उजव्या साईडला तुमचा जो उजवा हात येईल त्या बाजूला, ज्यावेळी तुम्ही मुख्य दरवाजाकडे तोंड कराल तुमच्या घराच्या दिशेने आत येताना, त्याच्या उजव्या बाजूला तुम्हाला ह्या रांगोळ्या काढायच्या आहेत. ती जागा पहिल्यांदा गोमूत्राने स्वच्छ करा किंवा मग गाईच्या शेणाने सारवून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर थोडीशी हळद आणि पाणी एकत्रित करायचं आहे आणि पुन्हा ते सारवून घ्यायचं आहे. गाईच्या शेणानं सारवलं तर तुम्हाला नंतर फक्त हळद त्याच्यावरती शिंपडायची आहे किंवा सारवतानाच तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालू शकता. जर गाईचं शेण अवेलेबल नसेल तर अशा वेळी गोमूत्राने पुसून घ्यायची आहे ती जागा स्वच्छ आणि नंतर हळद आणि पाणी एकत्रित करून सारवून घ्यायची आहे ती जागा. सारवताना पूर्ण गोल कधीही करायचा नसतो. चौकोन, त्रिकोण किंवा आयताकार अशा पद्धतीचं तुम्ही सारवलं तर चालतं, मात्र गोल असं कधीही सारवायचं नसतं. हा देखील वास्तुशास्त्राचाच एक भाग आहे म्हणून तुम्हाला सांगितलं मी. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक लक्ष्मी पदक काढायचं आहे. लक्ष्मीचं पदक रांगोळीचं ते आपल्याला काढायचं आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती त्या रांगोळ्या देत आहे, ते काढायचं. त्याच्या शेजारी अष्टदल कमळाची रांगोळी काढायची आहे. नंतर खालच्या बाजूला गोपद्म काढायचे आहेत, एकतीस एकतीस गोपद्म काढायची. नंतर ओम लिहायचं आहे. ओम लिहिल्यानंतर खाली जय माता दी लिहायचं आहे. या आपल्याला रांगोळ्या काढून झाल्यानंतर धूप दीप हे ओवाळायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे की कमीत कमी पंधरा मिनिट तरी ती त्या ठिकाणी दिवा हा लावून द्यायचाच आहे. मनातील इच्छा जी तुमची आहे ती बोलायची, ती व्यक्त करायची की घराची, मुलांची, पती पतीची भरभरून प्रगती व्हावी, त्यासाठी मी हे हा छोटासा उपाय करत आहे. कृपा करा आणि माझ्या घरी तुमचं आनंदाने आगमन होऊ द्यात असं म्हणायचं दुर्गा मातेला, आपल्या कुलदेवीला. आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. साहजिकच दिव्याला आसन द्या. दिवा कोणताही घेतला तरी देखील चालेल. दिव्यात तूप किंवा तेल घातलं जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घालू शकता. दिव्याला लांब वात असावी की फुलवात असावी, जी तुमच्याकडे असेल ती वात तुम्ही घालायची आहे. मात्र जर तुम्ही लांब वात घालणार असाल तर चुकून देखील या दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला होऊ द्यायची नाही, याची देखील काळजी घ्यायची आहे. नंतर दिवा शांत झाल्यानंतर ताई काय करू, तर तुम्ही तो दिवा उचलून आत घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी असाच याच पद्धतीने उपाय करायचा आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा छान आणि सुंदर अनुभव हवा असेल तर सकाळ आणि संध्याकाळ या ठिकाणी दिवा लावायचा आहे. म्हणजे आज सकाळी तुम्ही रांगोळी काढलीत, नवरात्रीचा पहिला दिवस आहे धरून चाला, आज तुम्ही रांगोळी काढलीत तर तिथं दिवा लावायचा. पंधरा मिनिट का होईना दिवा हा प्रज्वलित तिथे राहिला पाहिजे. नंतर पुन्हा ज्यावेळी दिवा शांत होईल त्यावेळी तुम्ही तो दिवा उचलून आत न्यायचा आहे. नंतर संध्याकाळी त्याच ठिकाणी आपल्याला येऊन दिवा लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. उंबरठा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे चांगल्या कापडाने, कोणतंही घाण कापड वापरायचं नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी देखील हळद लेपन उंबरठ्याला करायचं. दुसऱ्या दिवशी सुद्धा लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, स्वस्तिक काढायचं आहे उंबरठ्यावरती. कोणतंही एखादं फूल जे तुम्हाला मी सांगितलंय त्याच्यापैकी कोणतंही एखादं फूल तुम्हाला भेटेल तर ते अर्पण करायचं आहे मातेच्या चरणावरती. आणि नंतर आपल्याला या रांगोळ्या सेम त्याच ठिकाणी काढायच्या आहेत. सलग नऊ दिवस हा उपाय करा, अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर जिथे तुम्ही तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या समोर देखील अष्टदल कमळ काढायचं, त्याच्या शेजारीच गोपद्म काढायचं आणि नंतर त्याच्या शेजारी तुम्हाला एक कमळाचं फूल काढायचं आहे वेगळ्या प्रकारे, हाताने जे आपण पूर्वी काढत होतो त्या पद्धतीने कमळाचं फूल काढायचं, स्वस्तिक काढायचं, ओम काढायचं, खाली जय माता दी लिहू शकता. कमळाचं फूल तुम्ही एखाद्या वेळेस स्किप केलं तरी देखील चालेल, मात्र जय माता दी हे लिहायला अजिबात विसरायचं नाही रांगोळीच्या साहाय्याने. आणि तिथं देखील धूपदीप दाखवायचा आहे. साहजिकच देवघरामध्ये आपलं निरांजन असो किंवा दिवा असतो तो आपण लावलेला असतो, त्यामुळे त्या रांगोळ्यांच्या जवळ दिवा नाहीत लावला तरी देखील चालेल, मात्र धूपदीप ओवाळून नक्कीच घ्या. आणि प्रत्येक रांगोळीवरती बाहेरच्या असो किंवा घरातल्या असो हळदी कुंकू अर्पण करायला विसरू नका. पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. नऊ दिवस अजिबात नॉनव्हेज घरामध्ये बनवायचं नाही, खायचं नाही, घरातील लोकांना देखील खाऊ द्यायचं नाही बाहेर जाऊन. हा नियम जर तुम्ही कटाक्षाने पाळलात तर नक्कीच तुम्हाला नऊ दिवसात अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मुलांची चिडचिड बंद होईल, मुलं चांगला अभ्यास करू लागतील, मुलांना जर वाईट संगत असेल तर ती हळूहळू सुटेल. मी असं म्हणत नाही नऊ दिवसात पूर्णपणे तुमची मुलं सुधारतील, पण तुम्हाला ते जाणवायला सुरुवात होईल की जेणेकरून पुढची जी नवरात्र येईल, म्हणजे पुढच्या वर्षी जी नवरात्र येईल तोपर्यंत तुमच्या आयुष्यातल्या जवळजवळ पंचवीस टक्के अडचणी या पूर्णपणे नाहीशा झालेल्या असणार आहेत. कुठंतरी तुम्ही सुखाचा श्वास हा घेताना दिसून येईल आणि नऊ दिवसातच तुम्हाला काही ना काही नवीन किंवा काही ना काही बदल मुलांच्यामध्ये किंवा पतीमध्ये हा जाणवून येईल. घरामध्ये अतिशय कटकट असेल, घरामध्ये शांततेचं वातावरण नसेल, रखरख वाटत असेल तर ती पूर्णपणे शांत होते या उपायाने. नक्कीच करा. आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला विसरू नका. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.